नमो नमो युथ फाँऊडेशन व मालक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच प्रभाग क्रमांक तीनच्या वतीने इंदिरा वसाहत मड्डी घराजवळ घोंगडेवस्ती भवानीपेठ येथे मोफत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व मतदार नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आला. माननीय आमदार श्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक तीन येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मतदान नोंदणी व दुरुस्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता युवा मोर्चा शहर अध्यक्ष माननीय नगरसेवक डॉक्टर किरण मालक देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. नागरिकांची उत्स्फूर्त प्रतिसाद शिबिरास मिळाला. हा शिबिरास नवीन मतदान नोंदणी व दुरुस्ती एकशे पंचवीस नागरिकांना लाभ घेतला. भारतीय जनता पार्टी प्रभाग तीन मधील सर्व पदाधिकारी व सहकारी नागरिकांच्या सहकार्यास पुढाकार घेत होते. यातून नागरिकांना लाभ मिळाल्यानंतर काम झाल्याचे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद व समाधान दिसून येत होता. या शिबिराचा मोफत लाभ मिळाला. शिबिरासनमो नमो युथ फाउंडेशनचे अध्यक्ष व भाजपा शहर चिटणीस दत्तात्रय बडगू, मालक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व माननीय भाजपा युवा मोर्चा सरचिटणीस श्रीपाद इराबत्ती, भाजपा शहर उपाध्यक्ष प्रशांत फत्तेपूरकर, शेखर इगे, पप्पू क्षीरसागर, श्रीशैल हिरेमठ, दीपक त्यारला, विश्वनाथ कट्टा, व्यंकटेश त्रिमल, राहुल चिलवेरी, बालाजी बडगू, प्रमोद गड्डम, निखिल नयनगद्दुल, रामाण्णा मड्डी, निलेश चिलवेरी, श्रीकांत जिठ्ठा, अमोल म्हणता, नितीन चिलवेरी इत्यादी सर्व सदस्य उपस्थित होते.